Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Majha. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रसायनी येथे मनुस्मृती दहन दिन, भारतीय स्त्री मुक्ती दिन उत्साहात साजरा. रसायनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे भारतीय बौद्ध महासभा उत्तर जिल्हा शाखा raigad महिला कमिटीच्या वतीने पंचवीस डिसेंबर रोजी मनुस्मृती दहन दिन, भारतीय स्त्री मुक्ती दिन मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. या सामाजिक, वैचारिक, सांस्कृतिक कार्यक्रमाला महिलांसहित समाजातील विविध घटकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन आणि अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर समता सैनिक दलाची शिस्तबद्ध परेड काढण्यात आली. या परेडीतून स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्यायाचा संदेश समाजात पोहोचवण्यात आला. महिलांच्या सशक्तीकरणावर केंद्रित असणाऱ्या या कार्यक्रमात महिलांचा विशेष सहभाग उल्लेखनीय होता. महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गीतगायन, भाषणे आणि सांस्कृतिक सादरीकरणातून महिलांनी आपल्या विचारांची, कलागुणांची प्रभावी मांडणी केली. दुपारी सर्व उपस्थितांसाठी सामूहिक भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत प्रमुख पाहुण्या doctor Shirsat madam, advocate Kailas More, जिल्हाध्यक्ष उषाताई कांबळे तसेच इतर मान्यवर महिला पदाधिकाऱ्यांनी मनुस्मृती, भारतीय स्त्री मुक्ती दिनाचे ऐतिहासिक महत्त्व आणि आजच्या काळातील महिलांसमोरील सामाजिक, शैक्षणिक आणि कायदेशीर आव्हानांवर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तबगार महिला आणि कार्यकर्त्यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या सत्कारामुळे उपस्थित महिलांमध्ये आत्मविश्वास आणि प्रेरणा निर्माण झाली. या संपूर्ण कार्यक्रमाला उरण, पनवेल, खोपोली, खालापूर, कामोठे, karjat तसेच रसायनी परिसरातून मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष उपस्थित होते. नागरिकांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवून कार्यक्रमाच्या यशात मोलाचा वाटा उचलला. या कार्यक्रमाच्या शेवटी आयोजकांच्या वतीनं सर्व मान्यवर अधिकारी, पदाधिकारी, काय कार्यकर्ते, सहकारी यांचे आभार मानण्यात आले. सामूहिक शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, रसायनी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Maharashtra Majha. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.